Audio Jungle. Audio Jungle.
महिमा वेताळ बाबाचा खानापूर विटा या दोन्ही गावच्या मध्यावर रेवणगाव असून वेताळगुरु देवस्थानाकडे जायला गुहागर विजापूर रस्त्याला फाटा आहे. मंदिराकडे जाण्यासाठी पूर्वी कोणत्याही प्रकारचा रस्ता नव्हता. हा रस्ता अलीकडेच करण्यात आलेला आहे. या डोंगरावर हे मंदिर आहे. त्या डोंगराला बेलवाडीचा डोंगर असे म्हणतात. मुळात खरे तर हे मंदिरच नाही, कारण वेताळगुरुला आपले मंदिर असलेले चालत नाही. त्यामुळे येथे मंदिर उभा करताना ते पूर्णपणे सर्व बाजूने उघड्यावर असे उभारले आहे. याला कोणतीही भिंत नाही, तसेच छत देखील बंदिस्त नाही आणि हेच मंदिराचे मुख्य व महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे असं अनेक जाणकार सांगतात. दीप अमावस्यानिमित्त वेताळगुरु मंदिराचे व्यवस्थापक दानशूर व्यक्तिमत्व विलास तात्या मुळे यांचे स्नेही गुरुकृपा ज्वेलर्सचे मालक सूरज आनंदराव पवार यांनी दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना सढळ हाताने अन्नदान केले. या कामी आचार्य दादासो गुजले व वेताळगुरु व्यवस्थापन व टीमने चोख कामगिरी केली. अलीकडच्या काळामध्ये वेताळगुरु परिसराचा विकास साधण्याचा व्यवस्थापक विलास तात्या मुळीक व त्यांची टीम परिश्रम घेत आहे व इथून पुढच्या काळातही या परिसराचा कसा विकास होईल त्या दृष्टीने आम्ही सर्व भक्तांना सोबत घेऊन काम करू असे सांगितले. या महाप्रसादाचा अनेक भाविक भक्तांनी, महिलांनी लाभ घेतला. पाहूया.
Audio Jungle.